या वडिलांनी आपल्या मुलीच्या लग्नासाठी त्यांनी आयुष्यामध्ये जे काही पैसे जमा केले होते आणि जी काही जमीन खरेदी केली होती, सर्व जमीन आपल्या मुलीच्या लग्नासाठी विकली. त्यांना वाटत होतं लग्नानंतर आपल्या मुलीचं जीवन सुखी आणि आनंदात जावा, पण त्यांना याची कल्पना कधीच आली नाही. त्यांनी पाहिलेलं स्वप्न आणि त्यांच्या मुलींनी पाहिलेलं स्वप्न भयंकर जगामध्ये घेऊन जाणार होतं. दिल्लीच्या पालमनगरमध्ये एक छोटंसं कुटुंब राहत होतं. त्या कुटुंबामधील घरातील मुख्य सतबीत बरेला, त्यांची पत्नी आणि दोन मुली राहत होत्या. मोठ्या मुलीचं नाव सोनिया तर लहान मुलीचं नाव हर्षिता होतं. मोठी मुलगी सोनिया हिचं लग्न झालं होतं, तर लहान मुलगी हर्षिता ही दिल्ली विद्यापीठमधून शिक्षण घेत होती. सतबीत बरेला यांना फक्त दोनच मुली होत्या, त्यांच्या घरात मुलगा नव्हता. सतबीत बरेला हे ड्रायव्हरचं काम करून आपलं कुटुंब चालवायचं. घरामध्ये मुलगा नसल्यामुळे हर्षिता आपल्या मोठी बहीण सोनिया हिला रक्षाबंधनच्या दिवशी राखी बांधायची. हर्षिताने दिल्ली युनिव्हर्सिटीमधून शिक्षण घेतल्यानंतर एक इलेक्ट्रॉनिक्स डिप्लोमा देखील केला. हर्षिताचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आई वडील हर्षितासाठी मुलगा शोधू लागले. तेव्हाच मॅट्रोमोनियल साईटवरून आई वडिलांना पंकज लांबा नावाचा एक मुलगा आवडतो, कारण की पंकज लांबा दिसायलाही छान होता आणि तो लंडनमध्ये जॉब करायचा. त्याला लंडनमध्ये चांगली नोकरी होती. म्हणजेच एकंदरीत पंकज पूर्णपणे सेटल होता. पंकजचं कुटुंब भारतातच राहतो, त्यामुळे हर्षिताचे आईवडील पंकजच्या आईवडिलांना भेटतात आणि दोन्ही कुटुंबामध्ये आणि दोन्ही कुटुंबाकडून लग्नाचे विषय काढले जातात आणि हर्षिताच्या घरामधून पंकजला सर्वांची पसंती येते. पंकज देखील हर्षिताला भेटण्यासाठी इंडियामध्ये आला होता. त्यानंतर तो पुन्हा लंडनला आपल्या नोकरीसाठी जातो आणि त्यांचं दोन हजार तेवीसमध्ये लग्न ठरतं. त्यामुळे दोन्ही कुटुंबातील लोक हर्षिताचं लग्न कोर्टामध्ये लावून देतात. कोर्टामध्ये लग्न याच्यासाठी केले होते कारण की पंकज लंडनमध्ये राहत होता, त्यामुळे हर्षिताच्या कुटुंबाला सर्वात अगोदर व्हिसा अप्लाय करायचा होता, जेणेकरून हर्षिताचं जेव्हा लग्न होईल तेव्हा ती पंकज बरोबर लंडनला जाईल आणि त्याच व्हिसासाठी हर्षिताच्या नावापुढे पंकजचं नाव लागणं आवश्यक होतं. त्यासाठी अगोदर कोर्टात रजिस्टर मॅरेज केलं जातं. साखरपुडा झाल्यानंतर हर्षित पुन्हा लंडनला जातो आणि दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा तो इंडियामध्ये येतो. तोपर्यंत इकडे हर्षिताचा व्हिसा पास झालेला असतो. पुन्हा एकदा बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी हर्षिता आणि पंकजचं लग्न भारतीय परंपरानुसार केलं जातं. या लग्नामध्ये दोन्ही कुटुंबातील लोक खूप आनंदात होते. सर्वात जास्त आनंदात होती ती हर्षिता, कारण की ती आता तिच्या पतीबरोबर लंडनला जाणार होती. लग्न झाल्यानंतर काही दिवस दिल्लीमध्ये राहिले आणि तीस तारखेला हर्षिता आणि पंकज ही दोघंही लंडनला गेले. लंडनला गेल्यानंतर हर्षिता आपल्या आई वडील आणि बहिणीला नेहमी रोजच व्हिडिओ कॉल करायची, पण कधी कधी तिचा फोन चालू असताना फोन मध्येच कट व्हायचा. पण या गोष्टीकडं हर्षिताचे आई वडील बहीण दुर्लक्ष करायचे. त्यांना वाटायचं कदाचित तिकडे नेटवर्कचा प्रॉब्लेम असेल, त्यामुळे फोन कट होत असेल.
कालांतराने महिन्यानंतर महिने पलटून जातात आणि त्यावेळेस मात्र हर्षिताचा आपल्या आई वडील बहिणीला फोन यायचे कमी झालेले असतात. आणि एक दिवस हर्षिताचा तिची बहीण सोनिया हिला फोन येतो आणि हर्षिता फोनवरती सोनियाला सांगते, तिचा पती पंकज तिला नेहमी मारहाण करतो, तो माझ्याबरोबर व्यवस्थित राहत नाही. गोष्ट तिची मोठी बहीण सोनिया हिला माहिती झाली होती. पण एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पंकज हर्षिताबरोबर एवढी मारहाण करतो, त्या दिवशी हर्षिता लंडनमध्ये जवळच्याच पोलीस स्टेशनला पंकज विरुद्ध तक्रार दाखल करते. आणि या घटनेमध्ये एक साक्षी देखील होता. पंकज आणि हर्षिता ज्या ठिकाणी राहायचे त्यांच्याच बाजूला एक महिला होती. तिने पोलिसांना सांगितलं होतं, मला या घरामधून रडण्याचा आणि मारपीटचा आवाज येतो, कोणीतरी एक महिला आहे जी रडते आणि मोठमोठ्याने ओरडत असते, पण मला त्यांची भाषा समजू शकली नाही, कारण की हर्षिता आणि पंकज पंजाबी भाषेतच बोलायचे. यानंतर हर्षिता जेव्हा लंडन पोलिसांना शरीरावरती पंकजने मारलेले घाव दाखवती, त्यावरून पूर्ण क्लिअर दिसत होतं पंकज हर्षिताला मारहाण करायचा. पण पंकज अगोदरच लंडनमध्ये जॉब करत होता, त्यामुळे त्याला तिथले कायदे कानून माहिती होते. पोलिसांनी पंकजवरती जी काही फाईन लावली होती त्याने ती फाईन भरली. पत्नीला मारहाण करण्याचं हे प्रकरण तिथेच थांबवलं. यानंतर पंकज आणि हर्षिता एकाच घरात राहतात, परंतु एकामेकांशी बोलत नव्हते. पण कालांतराने दोघांचाही राग शांत होतो आणि दोघंही एकामेकांशी बोलायला लागतात. पण ही चुकी हर्षिताची सर्वात मोठी चुकी होती. हर्षिता जेव्हा कधी आपली आई वडील बहिणीसंग फोनवरती बोलायची तेव्हा जर पंकजनी पाहिलं तर पंकज हर्षिताचा फोन हिसकावून घ्यायचा आणि कट करून टाकायचा. त्यामुळे जेव्हा कधी हर्षिताला आपल्या आईवडिलांसंग बोलायचं झालं असतं तेव्हा ती बाथरूममध्ये जाऊन आपल्या आईवडिलांबरोबर फोनवरती बोलायची. दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला हर्षिता आपले आईवडील आणि बहिणीला व्हिडिओ कॉल करते. त्या दिवशी मात्र हर्षिता खूप जास्त आनंदात होती. फोनवरती आईवडिलांना सांगत होती, पंकज कामाला गेले आहे, संध्याकाळी ड्युटीला येणार आहे आणि आम्ही मस्त आज जेवणाचा प्लॅन केला आहे. याच्यावरती तिची बहीण सोनिया हर्षिताला म्हणते, तुमचे तर भांडण झाले होते, आणि जर आजही तुझा पती पंकज तुला मारहाण करत असेल तर तू दिल्लीला निघून ये. पण याच्यावरती हर्षिता म्हणते, आता सर्व काही ठीक आहे, पंकज पहिल्यासारखा राहिला नाही. पण त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे अकरा नोव्हेंबरला हर्षिताच्या घरून जेव्हा हर्षिताच्या मोबाईलवरती व्हिडिओ कॉल केला जातो तेव्हा हर्षिता मात्र फोन उचलत नाही. या गोष्टीमुळे हर्षिताच्या आईवडील आणि बहिणीला टेन्शन येते, कारण की दहा नोव्हेंबरपर्यंत सर्व काही ठीक होतं. हर्षिताने त्यांना व्हिडिओ कॉल देखील केला होता. जेव्हा आईवडिलांनी तिला कॉल केला तेव्हा तिने उचलला नाही. एक रात्री अगोदर आनंदात होती आणि दुसऱ्या दिवशी फोन उचलायला काय झालं? पण आईवडिलांनी विचार केला, कदाचित पंकज आणि हर्षिता कुठे बाहेर फिरायला गेले असतील, त्यामुळे फोन उचलला नसेल. वडिलांनी परत बारा नोव्हेंबरला हर्षिताच्या मोबाईलवरती व्हिडिओ कॉल केला, पण तेव्हा पण हर्षिताने फोन उचलला नाही. त्यामुळे हर्षिताच्या वडिलांनी जावई पंकज यांच्या मोबाईलवरती कॉल केला, पण पंकजने देखील हर्षिताच्या वडिलांचा फोन उचलला नाही. त्यामुळे हर्षिताच्या आईवडील आणि बहिणीला खूप जास्त टेन्शन आलं. हर्षिताच्या वडिलांनी पंकजचे नातेवाईक जे की लंडनमध्ये राहत होते त्यांना देखील फोन केला, परंतु त्या लोकांनी हर्षिताच्या वडिलांची कोणत्याही प्रकारची मदत केली नाही. त्यानंतर हर्षिताचे वडील लंडनमध्ये एक सरदार राहत होते, जे की त्यांच्या ओळखीचे होते. त्यांना फोन करतात आणि लंडनमध्ये जे सरदार असतात त्यांना हर्षिताचे वडील सांगतात, माझी मुलगी गेल्या दोन दिवसापासून फोन उचलत नाही, जावई देखील फोन उचलत नाही. आणि एवढे सांगून हर्षिताचे वडील फोनवरतीच रडतात. समोर असलेले सरदार हर्षिताच्या वडिलांना सांगतात, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी जवळच असलेल्या एका पोलीस स्टेशनला जातो आणि हर्षिता आणि पंकजबद्दल पोलिसांना माहिती देतो. लंडनमध्ये असलेले सरदारजी जेव्हा पोलीस स्टेशनला जातात तेव्हा त्यांना पोलीस स्टेशनमध्ये एक सरदार पोलीस ऑफिसर हे पाहून आश्चर्य वाटतं. एक सरदार लंडन पोलिसामध्ये असल्यामुळे कंप्लेंट द्यायला आलेले सरदार अत्यंत खुश होतात. त्यामुळे सरदार लंडन पोलिसांना पंजाबीमध्येच सांगतो, दिल्लीमध्ये माझे एक मित्र आहेत, त्यांची मुलगी आणि जावई लंडनमध्ये राहतात, परंतु गेल्या चार पाच दिवसापासून त्या दोघांचाही फोन लागत नाही. पंजाबी पोलीस लंडनमध्ये असल्यामुळे सरदारजींनी दिलेली कंप्लेंट लगेचच नोंद करून घेतली जाते आणि लंडन पोलीस लगेचच हर्षिताच्या तपासाला सुरुवात करतात. लंडन पोलिसांनी हर्षिता आणि पंकजचं प्रत्येक जागेवरती शोध घ्यायला सुरुवात केली. त्यांना आतापर्यंत पंकजही कुठं आढळला नाही आणि हर्षिताही कुठं सापडली नाही. त्याशिवाय पोलीस दोघांचेही नंबर ट्रॅकवरती टाकतात, दोघांचेही सी डी आर काढतात. शिवाय त्यांच्याकडे जी गाडी असते त्या गाडीच्या रजिस्ट्रेशनवरून त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न करतात. त्याच दरम्यान पोलिसांना माहिती मिळते पंकज आणि हर्षिता एका वॉटरफॉलच्या ठिकाणी फिरताना पाहिलंय त्यांना. पोलीस शोध घेत असतात, त्याला चोवीस तास उलटून गेलेले असतात. चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस त्या दिवशी लंडन पोलिसांना एक फोन येतो. फोनवरती एक व्यक्ती सांगतो, ब्रिस्बेन रोडवरती एक अनोळखी कार आढळली आहे. पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच लंडन पोलीस घटनास्थळी दाखल होतात. परंतु ज्या जागेवरती ती कार उभा केलेली असती त्या ठिकाणी सहजासहज कोणीही कार पार्किंग करू शकत नव्हतं आणि हेच कारण होतं तेथील लोकांना अनोळखी कार दिसली म्हणून पोलीस स्टेशनला फोन केला होता. पोलीस तिथे आल्यानंतर कारची जेव्हा तपासणी करतात तेव्हा त्यांना कारमध्ये काहीही आढळत नाही. पण जेव्हा कारची डिक्की उघडतात सर्व पोलिसांना धक्काच बसतो. त्या गाडीच्या डिक्कीमध्ये पोलिसांना हर्षिताचा मृतदेह आढळला होता. पोलीस लगेचच हर्षिताचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवून देतात आणि दुसऱ्या दिवशी पोलिसांना हर्षिताचा शवविच्छेदनाचा रिपोर्ट मिळतो. शवविच्छेदनाच्या रिपोर्टवरून हे क्लिअर झालं, ज्या मुलीचा मृतदेह सापडला ती हर्षिताच होती. पण आतापर्यंत लंडन पोलिसांना तिचे पती पंकज याचा काही ठाव ठिकाणा लागला नव्हता. तसेच पोलिसांपुढे हा एक प्रश्न होता, हर्षिता आणि पंकज ज्या ठिकाणी राहत होते त्या ठिकाणावरून एकशे त्रेचाळीस किलोमीटर अंतरावरती हर्षिताचा मृतदेह गाडीच्या डिक्कीमध्ये आला कसं काय? मृतदेह सापडल्यामुळे लंडन पोलीस अलर्ट होतात आणि दोन चार पथके पंकजच्या शोधामध्ये लावतात. तसेच हर्षिता आणि पंकज दोघांचाही बॅकग्राऊंड चेक केला जातो. त्यामध्ये पोलिसांना पंकजच्या बॅकग्राऊंडमध्ये अशी काही माहिती मिळते, त्यामुळे पोलीस पंकजवरती संशय घेऊ लागतात. पंकज लांबा तर बारा नोव्हेंबरपासूनच गायब होता. तो घरी नव्हता आणि त्याचा मोबाईलही बंद दाखवत होता. त्यानंतर पोलीस पंकज ज्या ठिकाणी राहत होता त्या ठिकाणी आजूबाजूच्या लोकांकडून यांच्याबद्दल चौकशी केली जाते, पण त्या ठिकाणी देखील पोलिसांना पुरेशी माहिती मिळत नाही. याच दरम्यान पोलिसांची एक टीम त्या ठिकाणी हर्षिताचा गाडीमध्ये मृतदेह आढळला होता त्या ठिकाणाची सर्व सी सी टी व्ही तपासायला सुरुवात करतात. पोलिसांनी जेव्हा सी सी टी व्ही पाहिले होते तेव्हा बऱ्याचशा सी सी टी व्हीमध्ये पंकज हा पोलिसांना दिसला होता. शिवाय हर्षिताचा मृतदेह ज्या ठिकाणी गाडीमध्ये आढळला होता त्याच्या जवळपास देखील पंकज दिसून आला होता. सी सी टी व्हीवरून असंच दिसत होतं जसं काही पंकज लंडनमधून बाहेर जाण्याचा प्रयत्न करत आहे. पोलिसांना त्या कारचे डिटेल्स मिळतात. कार पंकज आणि हर्षित या दोघांचीच होती. लंडन पोलीस यासाठी स्पेशल क्राईम युनिटची नियुक्ती करते. यासाठी सात मोठे डिटेक्टिव्ह नेमले जातात. त्यानंतर सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला स्पेशल युनिटचे पोलीस अधिकारी जॉनी कॅम्बल प्रेस कॉन्फरन्स घेतात. या प्रेस कॉन्फरन्समध्ये जॉनी कॅम्बल सांगतात, हर्षिताला ज्यांनी मारलंय तो म्हणजे तिचा पती पंकजच आहे. यानंतर अधिकारी पुढे सांगतात, हर्षिताची हत्या केल्यानंतर तिचा पती पंकज लंडनमधूनच नाही तर इंग्लंडमधून देखील फरार झाला आहे, पण त्याचा शोध घेण्यासाठी इंटरनॅशनल सर्च ऑपरेशन चालू केलं आहे. डिटेक्टिव्ह अधिकारी जॉनी कॅम्बल यांनी लोकांना देखील माहिती दिली, ज्याला कोणाला पंकजबद्दल माहिती मिळेल त्यांनी तात्काळ पोलिसांना माहिती द्या. पण या सर्व केसचं मूळ भारतामध्ये जोडलेलं आहे. हर्षिताचे आईवडील आणि तिची मोठी बहीण सोनिया या लोकांचं म्हणणं आहे पंकज लंडनमधून पळून भारतामध्येच आला असेल. सोनियाने अनेक वेळा हर्षिताला सांगितलं होतं, तू लंडनमधून निघून दिल्लीला ये. याशिवाय सोनियाने हे देखील सांगितलं, पंकजने लंडनमध्ये नोकरीबद्दल खोटी माहिती दिली होती. जेव्हा मॅट्रोमोनी साईटवरती पंकजची प्रोफाईल पाहिली होती तेव्हा त्या प्रोफाईलमध्ये लिहिलं होतं, पंकज हा लंडनमधील एका कंपनीमध्ये चांगल्या पोस्टवरती जॉब करतो. आणि जेव्हा हर्षिता त्याच्याबरोबर लग्न करून लंडनमध्ये जाते तेव्हा हर्षिताला समजते त्या ठिकाणी एका कंपनीमध्ये सिक्युरिटी गार्डचा जॉब करतोय. पण लग्न झाल्यानंतर हर्षिताचे आईवडील, बहीण या गोष्टीला देखील ॲग्री करतात. पंकज मात्र हुंड्यासाठी हर्षिताला त्रास देत होता. याच कारणामुळे पंकज तिला मारहाण करत होता आणि त्यावेळीस हर्षिताने त्याची कंप्लेंट पोलिसांमध्ये केली होती. लंडनमध्ये आपलं घर चालवण्यासाठी हर्षिता देखील तिथे एका डीमार्ट सारख्या एका शॉपमध्ये कामाला जात होती. हर्षिता जॉबला जायची त्या गोष्टीवर देखील पंकज नाराज व्हायचा. हर्षिताची बहीण सोनियाने सांगितलं, पंकजसाठी वडिलांनी त्यांची सर्व जमीन विकली होती. हर्षिताच्या कुटुंबाचं म्हणणं आहे, पंकज लंडनमधून पळून इंडियामध्येच आलाय आणि इंडियामध्ये कुठेतरी लपून राहतोय. त्यामुळे हर्षिताच्या आईवडिलांनी लंडन पोलीस आणि भारतामध्ये पोलिसांना रिक्वेस्ट केली, आमच्या मुलीचा मृतदेह लंडनमध्ये सापडलाय, तिला तिच्या पती पंकजने मारलंय, हे लंडन पोलिसांनी पुरावे दिले होते. त्यामुळे लवकरात लवकर पंकजला शोधा आणि त्याला फासावरती लटकवा अशी हर्षिताच्या कुटुंबाने मागणी केली. तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी लंडनने विमानामार्फत हर्षिताचा मृतदेह दिल्लीला पाठवून दिला. वडील, बहीण या सर्वांनी हर्षिताचा मृतदेह पाहून सर्वांचे अश्रू अनावर झाले. हर्षिताची मोठी बहीण सोनिया सांगायची, बरोबर आनंदात राहायची, कधीही कोणावरती नाराज होत नव्हती. हर्षिताने सोनिया आईवडिलांना सर्व सांगितलं होतं, पंकज तिला मारहाण करतोय. इकडे आईवडील पंकजच्या आईवडिलांनी सांगितलेला हुंडा देण्यामध्ये बिझी होते. मित्रांनो, हर्षिताबरोबर आत्ता ही नुकतीच घटना घडली. तिला न्याय कधी मिळेल हे कोणीही सांगू शकत नाही. पण हर्षिताच्या आईवडिलांनी मॅट्रिमोनी साईटवरती पंकजची प्रोफाईल पाहिली होती, त्याच्यावरती त्यांनी पटकन विश्वास ठेवला. त्या प्रोफाईलच्या ऐवजी अगोदर मुलाची खरी माहिती घेतली असती तर कदाचित हा दिवस आज पाहायला मिळाला नसता. पण आपल्या भारतातील लोकांची मानसिकता आहे, आमच्या मुलीला चांगल्या नोकरीवाला नवरा पाहिजे, दिसायला सुंदर पाहिजे आणि घरी प्रॉपर्टी पाहिजे. आणि याच ठिकाणी साध्या भोळ्या मुलींचा घात होतो. आपण फक्त या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा एक प्रयत्न करू शकतो. कृपया करून प्रत्येक मुलीने किंवा आईवडिलांनी, जर हे पालक लोक हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांना एकच म्हणणं आहे, आपल्या मुलीसाठी खूप पैशावाला, खूप सुंदर, खूप प्रॉपर्टीवाला मुलगा पाहू नका. मुलगा असा पहा ज्या ठिकाणी आपल्यासारखे लोक असतील, जे आपल्याला समजून घेतील. विशेष म्हणजे मुलगा आपल्या ओळखीचा असायला हवा. ओळखीचा नसेल तर नातेवाईकांच्या जवळच्या ओळखीचा असायला हवा. ऑनलाईन वेबसाईटवरून मुलगा शोधणे आणि त्याच्याबरोबर मुलीचं लग्न लावून देणे खूप घातक ठरू शकतं. पण सर्वांनी आशा करूया हर्षिताला लवकरात लवकर न्याय मिळू, पंकजला पोलीस लवकरात लवकर ताब्यात घेऊ. मित्रांनो, या घटनेवरती काय वाटतं एक कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवीन नवीन क्राईमच्या स्टोऱ्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा.